आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जळगाव जामोद तालुक्यात लाखो रुपयांचा प्रतिबंधित गुटखा वाहतूक करणारे वाहन पकडले, 34 लाखाच्या मुद्देमालासह तीन आरोपी ताब्यात. एएसपी श्रनिक लोढा यांच्या पथकाची कारवाई. नव्याने रुजू झालेले अप्पर पोलीस अधीक्षक श्रनिक लोढा यांच्या पथकाने बुलढाणा जिल्ह्यात धडाकेबाज कारवाईला सुरुवात केली आहे. 15 मार्च रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील सुनगाव गावामधून जामोदकडे जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित अवैध गुटख्याचे वाहन पथकाने पकडून वाहनासह 34,42,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून अप्पर पोलीस अधीक्षक श्रनिक लोढा यांनी पदभार स्वीकारताच जिल्हाभरात अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले असल्याचे समजते. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये झालेल्या कारवाईने जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे धाबे दणाणले आहे. श्रनिक लोढा यांच्या पथकाला जळगाव जामोद येथून मोठ्या प्रमाणात गुटख्याची अवैध वाहतूक सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जळगाव ते जामोद रोडवरील सुनगाव येथे नाकाबंदी केल्यानंतर भरधाव वेगात येणारे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 30 BD 5546 अडविले व झडती घेतली असता त्यामध्ये प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखूने भरलेले कट्टे मिळून आले. यामध्ये 56,250 किमतीचे पानबहार, 1,08,000 किमतीचे प्रीमियम झेडेल, प्रत्येकी रुपये 48 किमतीचे, 44,000 रुपये किंमतीचे प्रीमियम राजनिवास सुगंधित पान मसाला, 44,000 रुपये किमतीचे V1 सुगंधी तंबाखू, 3,96,000 किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला, 15,000 रुपये किमतीचे V-1 सुगंधित तंबाखू, 2,35,000 रुपये किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला प्रत्येकी रुपये 470 किमतीचे, 23,400 रुपये किमतीचे V-1 सुगंधित तंबाखू प्रत्येकी रुपये 30 किमतीचे, 1,17,000 किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला प्रत्येकी रुपये 150 किमतीचे, 2,40,240 किमतीचे V-1 सुगंधी तंबाखू प्रत्येकी रुपये 33 किमतीचे 7280 पॅकेट्स, 13,61,360 किमतीचे केसरयुक्त विमल पान मसाला प्रत्येकी 187 किमतीचे प्रत्येकी 22 पाउचेसच्या 7280 पॅकेट असा एकूण प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखू किंमत 25,42,250 तर वाहन किंमत 9 लाख रुपये असा एकूण 34,42,250 रुपयांचा मुद्देमाल व तीन आरोपी IPS Shrenik Lodha यांच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. सदर घटनेची तक्रार अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन विभागाचे गुलाबसिंग वसावे यांनी दिनांक 16 मार्च रोजी जळगाव पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी शुभम राजू भोवटे वय 24 वर्ष राहणार लाडणापूर, तालुका संग्रामपूर, राहुल दिलीप जयस्वाल वय 34 वर्ष राहणार शिरसोली, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, प्रवीण सुनील मुरखे वय 23 वर्ष राहणार लाडणापूर, तालुका संग्रामपूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून तीनही आरोपींना दिनांक 18 मार्च 2025 पर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. पुढील तपास जळगाव पोलीस करीत आहेत.